सोलापूर शहरातील रसिक हॉटेल येथे बुधवारी सकाळी घडलेल्या भीषण घटनेत 24 वर्षीय तरुणाचा बाथरूममध्ये विजेचा धक्का लागून मृत्यू झाला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव लवकुश, वय 24, मूळगाव भरवा, हरदोई, उत्तर प्रदेश, सध्या राहणार सोलापूर असे आहे. लवकुश हा काही महिन्यांपूर्वी सोलापूर येथे रोजगाराच्या शोधात आला होता. तो शहरातील रसिक हॉटेलमध्ये काम करत होता व तेथेच वास्तव्यास होता. मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळी लवकुश बाथरूममध्ये गेला असता अचानक विद्युत वायरमधून करंट प्रवाहित झाला. या धक्क्यामुळे तो गंभीररित्या जखमी झाला. हॉटेलमधील इतर कर्मचाऱ्यांना ही बाब लक्षात येताच त्यांनी तत्काळ लवकुशला सोलापुरातील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी हलवले. मात्र तेथे पोहोचताच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी धाव घेतली. विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याचे प्राथमिक निष्कर्ष असून विजेच्या तारांमधील बिघाडामुळे हा अपघात झाला असावा असा अंदाज आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात हलवला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस हे करीत आहेत.
सोलापूरमध्ये राहतो, तिथलं समाजकार्य. आणि सध्याला ह्या हॉटेलमध्ये याचा भावाचा, मोठ्या भावाचा दुर्घटना झाली. या कायद्यानुसार ह्यांनी असा एक कायदा आहे की हॉटेलमध्ये काम करताना त्याच्या रूमची फॅसिलिटी किंवा त्याचं राहण्याचं, त्याचं खाण्याचं हे हॉटेल मालकाची जबाबदारी असते. कारण की तो लांब गावचा इथं येतो, कारण की सगळी जबाबदारी ह्यांची असते. कारण की ह्याला काय होऊ नये, काही त्रास होऊ नये, ह्यांची जबाबदारी असते. आता ह्यांची जबाबदारी ह्यांच्यावरती आहे. ह्याचं पूर्ण ह्याचं कुटुंबाचं ह्यांनी जबाबदारी घ्यावी, जबाबदारी कुटुंबाची किंवा लहान मुलीची जबाबदारी घ्यावी. कारण की त्याच्या घरात कोणीच नाही. आता ह्या लहान मुलगा यांना कमवणार नाही, कारण की त्याच्या पूर्वीची उद्याला त्यांनी मालकांनी जबाबदारी घ्यावी.
ओके.
तर.
उनको एक दो एंगल थे, उसमें लाइट पकड़ा। एक बार आवाज़ किया तो मैं दौड़ के गया, कुर्सी से छुड़ाया उसको। फिर छूट के बाद दो लड़कों को बुलाया, तब उसको ठोका पीटा। पहले एक काका आ गया था।
क्या नाम था उसका?
उसका लवकुश।
उम्र?
उम्र 22 साल।
कहाँ का रहने वाला था वो?
और यूपी का।
ये जो घटना हुई है कहाँ पे हुई है?
जय रसिक होटल में।
कब हुई?
आज सुबह 9 बजे।
क्या करते समय?
क्या करते समय हुई ये घटना?
जो नहा रहे थे।
तो किस चीज़ का करंट लगा उससे?
उससे पता नहीं किसका एंगल में आती थी, उसके पे आए।
तो अभी क्या?
फिर आपको आपको कब पता चला लगा है करके उसको?
एक बार चिल्लाया तब मैं गया दौड़ के।
हाँ, क्या है वहाँ पे सिचुएशन क्या कैसी थी?
तब उससे कुर्सी से छुड़ाया।
हाँ, आप ही छुड़ाए?
हाँ।
अच्छा, तो कैसा वहाँ पे शुद्धि में था या कैसा?
कुछ बोल नहीं रही था।
हम्म, ठीक है।
ओके.